हा मी पृष्ठा घेतला आहे, तो अर्धवर्तुळ कापून घेतला आहे. याच्या मापानेच मी कागद कापून घेतला आहे. फेविकॉल घेतला आहे. फेविकॉल आपल्याला लावून घ्यायचा आहे. स्टिक करून देऊ. कागद आहे, आपण हा भरून लावून घेणार आहोत. पेपर आपण लावून घेऊया. आता मी हा चमकी असा पेपर घेतला आहे, याला आपण कट करूया. असं मी हे दोन कट करून घेतले आहेत. कट केला आहे. याच्या कागद आपण काढून घ्यायचा आहे. बरोबर परफेक्ट माप घेऊन आपल्याला असं हे प्रेस करून घ्यायचं आहे. तो कापून घेतला आहे, तोही आपल्याला मध्ये लावून घ्यायचा आहे. आता काच घ्यायचे आहे. डायमंड शेप मध्ये मी काच घेतलेला आहे, काच लावूया. असं एक एक आपण हा काच लावून घेणार आहोत. पूर्ण मी मिरर असे लावून घेतले आहेत. हा गोल्ड पेपर घेतलेला आहे, यापासून मी हे असे राऊंड कट करून घेतलेले आहेत, तर लावून घेणार आहोत. आता आपण इथे हे डायमंड्स चिपकवून घेणार आहोत. चिपकवून घेऊया. आहे कॉर्नरला. आता ही मी लेस घेतली आहे बारीक, ती आपण कॉर्नरला लावून घेणार आहोत. असं स्टिक करून घेतले आहे. आता आपण अर्धा तास थांबूया. एकदम सुंदर असे आपले हे वॉल हँगिंग तयार झाले आहेत.